Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे सोमवार. तर मी आधी विचार केला सोमवार आहे तर इंडियन ड्रेस घालू, परंतु बाहेर पाऊस पडत आहे तरी बघू. सोसायटीच्या मंदिरामध्ये करीना अजून गेलीच नाही आहे. काल तिला जाण्याची इच्छा होती, पण मग मी तिला म्हटलं चला आपण उद्या जाऊ. म्हटलं उद्या मंडे आहे तर उद्या जाऊ, तर मंदिरात जायच्या वेळेस घालेल. आता तर मी हा माझा असाच व्हाईट शर्ट आहे रेग्युलर यूजचा, तोच वेअर केला आहे. आणि प्रशांतजी आणि प्रतीक ते एका ठिकाणी गेले कामानिमित्त आणि बाहेर जो आहे तो पाऊस चालू आहे. ते तिथे येलो बॅगमध्ये टोस्ट आहेत. तर प्रशांतजी करीना आली रे आली, इव्हन प्रतीकसाठी करता, पण शेवटी आपण कसं लहान जे असतं त्याला लहान म्हणूनच ट्रीट करतो. तर रोज सकाळी उठून गेल्यानंतर असे खायचे खूप सगळ्या वस्तू घेऊन येतात. आता ॲक्च्युली पास्ता मी आता काल परवा थोडासा उरला होता एक कप पास्ता, तो पण मी बनवला, तुमच्याबरोबर शेअर नाही केलं, संपवला एकदाच. घरातल्या अनहेल्दी गोष्टी करायच्याच नाही बुवा, आणायच्याच नाही म्हणजे करणंच होणार नाही. आज 2 किलो पास्ता घेऊन आले वेगवेगळ्या टाईपचा. तर असे आहेत आपले प्रशांतजी. अजून माझी देवांची पूजा करणं बाकी आहे. आंघोळ झाली परंतु माझा कोमच सापडत नाही आहे आणि मी दुसरं कोणाचा यूज करत नाही, तर मी असेच ठेवले. आणि स्किन केअर माझं करून झालं, तुम्ही बघू शकता. आणि thank you so much. काही काही मैत्रिणींना मी खूप छान वाटते, कारण त्या स्वतः छान आहे म्हणून मी त्यांना छान वाटते. आणि एक दोन मैत्रिणी मला माझं एज पण विचारता की ताई तुम्ही छान दिसता बा, तुमचं एज काय आहे? तर आता 49 रनिंग आहे माझं आणि 16 ऑगस्टपासून मी 50त पदार्पण करणार आहे. तर चला आता मी देवांची पूजा करून घेते आणि नंतर मग मी करेल स्वयंपाक. आणि सकाळी सकाळी प्रशांतजींनी गुळाचा चहा बनवला. बरं, चहा बनवला तर बनवला, मी इतक्या सकाळी चहा नाही पित, 8 वाजताच मला देखील बनवून दिला आणि भेली अशीच सोडून खाली चालले गेले. तर म्हटलं आता सगळ्यात पहिले ही भेली कट करून घेऊ. चाचणं वगैरे होतात ना, तसं माझ्या घरात तर कुठलंच हे नसतं ना, चाचणं ना झुरळ ना मुंगी ना काही. इथे कट करून गूळ डब्यामध्ये भरून ठेवला. आणि आज मी नाश्त्याला बनवत आहे भुगा. माझ्या माहेरी भुगा म्हणता आणि सासरी काला म्हणता. तर तेल गरम झाल्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकली, 15-20 जिरं टाकलं आणि मग कांदा टाकला. आणि कांदा छान परतल्यानंतर त्याच्यामध्ये मी फक्त हळद टाकणार आहे. आणि शिळ्या पोळ्या ज्या आहे त्याच्यापासून हा बनवला जातो. शिळ्या पोळ्या मी मिक्सरमध्ये बारीक ग्राइंड करून घेतल्या आहे. त्याचबरोबर मी हिरवी मिरची आणि लसूण पण घेतला होता, ज्याच्याने भुग्याची टेस्ट खूप भारी लागते. इतका भारी लागतो की एखादी स्वीट डिश माणूस नाही म्हणेल पण भुग्याला नाही म्हणणार नाही, एवढा हा टेस्टी लागतो. याच्यामध्ये तुम्ही लिंबू आणि साखर टाकली तरी पण सुद्धा खूप छान लागतो. अख्खे शेंगदाणे घातले तळून तर ते देखील खूप छान लागतं. परंतु प्रशांतजींना असा सिंपल आवडतो म्हणून मी सिंपल केला. आणि माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, जर भरपूर अशी कोथिंबीर चिरून घातली तर अजूनच छान, पण असाही केला होता तर खूप टेस्टी लागला, कारण की लसूण आणि हिरवी मिरची पोळीबरोबर भरपूर दळला होता लसूण, तर खूप टेस्टी झाला होता आमचा भुगा. टाईड आहे आणि 2.2 kg म्हणजे 2 किलो 200 ग्राम आणि रिन पावडर आहे इथे. तर प्रशांतजी माझ्या लग्नाच्या आधीपासून हे मिक्स करून वापरायचे, तर मलाही तशीच सवय लागली. पण आम्ही सर्फ आणतो नेहमी त्यावेळेस, यावेळेस त्यांनी फर्स्ट टाईम टाईड आणलेली आहे, नाही तर मी रेग्युलर सर्फ एक्सेल पावडर वापरते. तर आता ही पावडर, ही बरणी अशी आहे, I know तिचा लुक एवढा काही खास नाही तुम्ही म्हणाल, बरणीची हिस्ट्री मी तुम्हाला सांगते. तुम्ही बघू शकता की कशी बरणी ही, परंतु या बरणीमध्ये 3-3.5 किलो पावडर बसते. तर हैदराबादला जेव्हा मी पहिल्यांदा राहत होते ना, तर 2010ची गोष्ट आहे. ज्योती कॉलनी म्हणून एक एरिया होता, तिथे आम्ही एका बंगलोमध्ये राहत होतो. आम्ही ह्यावेळेस जेव्हा हैदराबादला राहायला गेलो, मी ते घर पण दाखवलं होतं, तुम्ही जर पाहिलं असेल तो व्हिडिओ. तर त्या घराच्या समोर ना एक आंटी राहायच्या. तर आता मला त्यांचं नाव पण विसरून गेले, परंतु मला मराठी त्या एकच भेटल्या हैदराबाद, म्हणून मी त्यांचं मराठी आंटी <laughs> हेच माझं नाव लक्षात आहे. मला त्यांचं सरनेम वगैरे लक्षात होतं, पण आता विसरून गेले कारण 15 वर्ष झाले. तर मी त्यांना मराठी म्हणजे घरात त्यांच्याबद्दल काही बोलायचं झालं तर मी मराठी आंटी म्हणायची. तर ब्राह्मण होता त्या आणि हजबंड वाईफच राहायचे, बरेच सिनियर होते आणि त्यांच्या मुलाचंही लग्न झालेलं होतं, मुलीचंही लग्न झालेलं होतं, पण ते आउट ऑफ इंडिया असायचे. तर आंटीन त्यांचा ना तिथे बिझनेस होता, तर वाइंड अप केलं त्यांनी आणि मग ते मुंबईला शिफ्ट होणार होते. कंपनी होती कसली तरी, तर त्यांनी ती सेल केली कारण ते बरेच सिनियर झाले होते आणि त्यांच्या दोघांचे सगळे रिलेटिव्ह मुंबईला होते. मग आता उतार वयामध्ये आपल्या नातेवाईकांच्या जवळ राहिलं पाहिजे व असं, तर त्यांनी त्यांची कंपनी वगैरे पण सेल केली, इव्हन त्यांनी त्यांचा बंगलो वगैरे सगळं सेल केलं. तर मग त्या जाताना ना त्यांनी अशा काही वस्तू टाकाऊ बुवा, ज्या की दुसऱ्यांच्या उपयोगात येतील, तर त्या वस्तू ना एका बिल्डिंगमध्ये ना एक वॉचमन कपल राहत होतं, तर त्याला बोलवलं आणि त्याची काहीतरी मदत घेतली आणि त्याला अशा जुन्या पुराण्या वस्तू दिल्या. हां, आणि नंतर त्याचं काम त्यांना पटलं नाही की काहीतरी त्यांच्यात वाद झाला, तर त्या लिटरली त्याला म्हणायच्या की माझ्या वस्तू परत आणून दे. तर असं थोड्या स्पेशलच होत्या मावशी, मी असंच म्हणेल. तर त्यांनी मला ही एक बरणी दिली होती, हिला तेव्हाही झाकण नव्हतं बाय the way, पण मी म्हटलं आता दिली आहे त्यांनी, मी काय म्हणू नाही का. तर मग मी ती ठेवून घेतली आणि मी तेव्हापासून ही पावडर ठेवायला केलेली आहे, सर्फची पावडर वगैरे डिटर्जंट पावडर ती ठेवण्यासाठी केलेली आहे. तर अशा त्या मावशी होत्या, त्यांच्या अनेक आठवणी आहे माझ्याकडे, कधीतरी सांगेल तुम्हाला, भारीच होत्या जरा त्या. तर चला आता एकीकडे माझा चहा पण उकळला आहे आणि पावडरही भरून घेते आणि गुळाचा चहाही पिते मी. गॉगल काढा ना सर.
मी आत्ता बाहेरून आलो म्हणून गॉगल घातला होता मी.
हो मला माहिती आहे हो, लोकांना नाही माहीत ना की तुम्ही जस्ट एंट्री केली.
आम्ही त्यांना वाटलं नाही घरात बसून काय गॉगल लावून बसले.
बरं, कसे लागताय शेंगदाणे?
शेंगदाण्यांसारखे.
अरे म्हणजे मी असं त्यांना फ्राय नाही केलं, मला जास्त ऑइल नको होतं ना, मी जस्ट ते भाजले आणि 2-3 ड्रॉप ऑइल टाकलं आणि तिखट मीठ.
हां, नाही पण ठीक आहे,
माझा फास्ट आहे ना.
चांगले. का?
आणि सोमवार आहे.
अच्छा, हां,
तू ते गाडीतला फोटो पाठवला, ती तुझी गाडी की पप्पांची?
पप्पांची.
ओके, लावली का मग गॅरेजला?
झालं काम, घेऊन आले.
घेऊन पण आले, झालं काम? कोणी केलं?
वकील.
अच्छा, किती खर्च आला?
सामान पप्पांनी घेतलं. वकील पैसे नव्हता घेत तो लास्टला, त्याला मी इन्सिस्ट केलं होता, जितना आपको डालना है डाल दो.
मग किती टाकले?
पप्पांना सांगतो ना आता.
किती टाकायला पाहिजे? 300? ठीक आहे ना प्रतीक, काय आता आपलं गॅरेज आहे ना शेवटी. मग नाही दिले तरी चालेल बॉस. नाही नको कोणाची फुकट मेहनत, बरोबर आहे. केवढे पार्ट
सकाळी सकाळी त्यांनी प्रायोरिटीवर आपलं काम करून दिलं.
पार्ट केवढ्याचे घेतले गाडीचे?
पप्पांनी घेतले 2-2.5.
ठीक आहे चल, मी आता कोरडी उसळ खाशील ना? खूप दिवसानंतर, खूप महिन्यांनंतर तुला आवडते कोरडी उसळ, पण टमॅटो नाही आहे, पण मी छान करते तरी. हां,
साबुदाणा खिचडी बनवत जा ना सोमवारी
मी नाही खात, कारण sabudana is not good for our health, that's why.
कधीतरी.
मला ॲक्च्युली वाटत होतं माहिती काल की साबुदाणा भिजवू, ब्रेकफास्टला करू. स्वयंपाक वगैरे करून झाला माझं. मी काय केलं, मठाची उसळ असते ना, आता कुठली भाजी म्हणजे इव्हन मी जेव्हा गवारची शेंगा करते तर काही मैत्रिणी कमेंट करून सांगता की डायरेक्ट फोडणी द्यायची म्हणजे टेस्ट छान लागते. आणि I know की डायरेक्ट आपण कुठल्याही भाजीला फोडणी दिल्यानंतर छान लागते, परंतु मग गॅस खूप लागतो आणि वेळही खूप जातो मी असं म्हणेल. तर मी काय करत असते, आपली उसळ असते ना मठाची उसळ, मठ भिजवलेली घरचीच, मी मीठ टाकून कुकरमध्ये छोट्या एक शिट्टी करून घेते त्याची, आणि मग नंतर मग मी तिला फोडणी देते. आणि पाणी ॲड करायच्या आधी प्रतीकसाठी वाटीभर कोरडी काढते, कारण की प्रतीकला उसळ कोरडीच आवडते. आणि मग नंतर ते मठ शिजवलेलं पाणी ना ते मी फेकत नाही, तर ते गाळून ठेवलेलं असतं. मग कोरडी प्रतीकची काढल्यानंतर मग ते पाणी ॲड करते आणि मग पातळ करते, आणि गरज वाटली तर मग 2-3 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकते. अशी उसळ बनवली. प्रतीकने कोरडी खाल्ली, प्रशांतजींनी डुगूजींनी आपल्या पातळ खाल्ली. माझा आहे उपवास, मी मोठा कप भर गुळाचा चहा पिली. शेंगदाणे भाजले होते, थोडेसे शेंगदाणे खाल्ले, परंतु मला ते खाल्लेही जात नव्हते. त्याच्यावरती मी थोडंसं लाल तिखट आणि मीठ टाकलं होतं, भाजून घेतले आधी, दाखवले नाही तुम्हाला. आणि वरून मग 2-3 थेंब तेल टाकलं, परंतु तेवढ्यात प्रतीकाला मग प्रतीकला देऊन दिले. आणि आता दुपारचा पुष्कळ 2 वाजलेले आहेत. तर आज आहे मंडे, तर आज जो व्हिडिओ मी 4ला अपलोड करणार आहे, टाईम पुढे मागे होऊ शकतं, कारण मी तो आता एडिट करण्यासाठी इथे बसलेले आहे. तर मी आता व्हिडिओ एडिट करून घेते, व्हिडिओ अपलोड करते आणि मग पुढे जे काय करेल तुमच्याशी मी नक्कीच शेअर करेल.
तुम्ही बघू शकता इथे एवढी मोठी बॅग भरून कपडे आहेत. बाय the way, ह्या बॅगेची हिस्ट्री पण मला तुम्हाला सांगायला आवडेल की आम्ही हैदराबादला असताना 2006 ते 2010 त्यावेळेस ही बॅग घेतली. कुठल्या कंपनीची ही?
तेव्हा घेतली आहे.
हो, कुठल्या खूप अशी भक्कम बॅग आणि त्यावेळेस बरीच महागाची होती ती. आता मला आठवत नाही. ती बॅग आहे ही बरीच जुनी. तर करीनाने बॅग भर आणलेले आहे कपडे. कशासाठी आणले हे कपडे?
तर मला वाटलं होतं की मला एक महिन्याची सुट्टी भेटेल कॉलेजकडून, बट आमच्या कॉलेजने नाही दिली आम्हाला एक महिन्याची सुट्टी. आम्हाला 15 दिवसाची सुट्टी देऊन सोडून दिलं. तर मी एक महिन्याची अगर कॉलेज नसलं असतं तर मी इंटर्नशिप करणार होती. तर मी एक महिन्याची इंटर्नशिपचे कपडे अर्ध्या साईडला आणि अर्ध्या साईडला जे कपडे मी कधी घालत नाही का घालणार नाही आणि जे आता आउट ऑफ फॅशन आहे आणि जे मला विकायचे, सो that मी नवे कपडे घेऊ शकेल.
तर तुमच्या
आणि प्लस H&M मध्ये आता सेल आहे, मग ते विकून आपल्याला H&M मध्ये 50% ऑफर सेलवर कपडे घेते.
H&M वाले घेता का जुने?
ते घेता, पण ते 15%च ऑफ देता ना.
हा, नाही मग.
त्याच्यापेक्षा चांगलं आपण विकून जे पैसे येतील त्याच्याने आपण H&M मध्ये जाऊन शॉपिंग करू.
तर तुमच्यापैकी बऱ्याच जणींना ही गोष्ट माहीतही असेल की जुने कपडे असतात आपले, ते पण विकले जातात. परंतु आता करीना म्हणते की ते विकायचे, पण ते काय किंमत धरता. ती म्हणते की मला हे विकायचे आणि H&M मध्ये ऑफर येतं, या हे विकून त्यातून जे पैसे येईल तर मी त्यातून परत कपडे घेईल नवीन. तर मी बघणार आहे ऍक्च्युली की ते त्या कपड्यांची किती किंमत देत आहे, नाही का?
हा, मग ऑब्व्हियसली कमी किंमत देते असेल तर नाही विकू आपण.
हा, खूपच जर कमी देत असले तर मग नाही विकणार. मग एखाद्याला म्हणजे दिलेले परवडले मग, नाही का? जास्त पण अपेक्षा नाही, हिचं नाही माहिती मला, पण 1000चं एखादी पॅन्ट आहे बुवा समजा, 500ला किंवा ऍटलिस्ट 300-400ला तरी.
ती 500ला तरी जायला पाहिजे. नाही नाही, 50% ऑफरच आहे.
हा, 50% तरी बुवा करीनाचं म्हणणं त्यांनी द्यायला पाहिजे.
कारण की जे पण कपडे मी मोस्टली घातलेच नाही आहे. मी लिटरली एक दोनदा घातले असतील आणि मग घातले नसणार.
म्हणजे जास्त यूज केलेले नाहीये ते कपडे, तर ते 50% तरी आपल्याला रिटर्न आलं पाहिजे, तरच ते विकण्यात पॉइंट आहे. आणि आम्ही तसंच हे ठेवणार आहोत.
तुम्हाला माहिती असेल ठाण्यात का मुंबई अराउंड, तर कमेंटमध्ये प्लीज लिंक का त्यांचं नाव, शॉपचं नाव सांगा, सो that आम्हाला जाता येईल तिकडे.
हा, ज्या मुंबईच्या मैत्रिणी असतील त्या. पण I think आपण बघ ना बँड्राला वगैरे, बँड्रालाच का आपण एकदा शॉपिंग केली होती.
पण बँड्राला थ्रिफ्ट स्टोअर आहे ना, थ्रिफ्टमध्ये ते नाही देत चांगले प्राइसेस. एक ठाण्यातच आहे आणि एक भांडूपमध्ये आहे, मग बघू आपण.
हे जायचं. तर आम्ही ते उद्या घेऊन जाण्याचा प्लान चाल करतोय. जेव्हाही कधी जाऊ तुम्हाला दाखवेलच कुठे गेलो, काय गेलो, काय किंमत सांगताय. फर्स्ट ऑफ ऑल तर आपण हे बघू करीनाने काय काय कपडे आणलेले आहे.
पहिले मी हे, मम्मी तुला साडी तुझी लागत होती.
तर ही माझी खूप वास घे. तुला नाही येते का?
येतोय.
आला ना? <laughs> मला खूप सवय आहे, म्हणजे ही तर माझी, मी माझ्या कपड्यांचे कधी स्मेल नाही घेत, कारण ऑब्व्हियसली माझ्या कपड्यांचं छानच येतो, कारण की परफ्यूम मारलेला असतो साड्यांना वगैरे. पण ही बऱ्याच महिन्यांपासून माझ्याकडे नाही, एक वर्ष झालं, 1.5 वर्ष झालं.
1.5 वर्ष झालं.
करीनाच्या कॉलेजला साडी डे होता, तिने नेली होती आणि तिनेही घातली. प्लस बरेच महिने तुझ्या मैत्रिणीकडे होती का?
नाही, एक महिना.
तिच्या मैत्रिणीने पण घातली होती. तर मला खूप आवडते ही साडी, खूप छान आहे. हे बघा, खूप सुंदर साडी आहे. तर मी ती आता ड्रायक्लीनला देईल, ड्रायक्लीन करून घेईल. तर हे ब्लॅक कलरचं श्रग आहे, फॉर एव्हर 21 ब्रँडचं हे श्रग आहे, हे द्यायचं आहे फर्स्ट ऑफ ऑल. हा एक फ्रॉक आहे, ड्रेस आहे तिचा, फ्रॉक स्टाईल. हा हिला मावशीने घेतला होता, असाच घेतला होता का? का बर्थडे?
बर्थडेला घेतला.
बर्थडेला मावशीने घेतलेला आहे, तिने घातला आहे, एक दोन वेळेस घातला असेल I think, एक दोन वेळेस घातला आहे.
त्याच्यावरती नाही घेतला.
त्याला घेऊन 4-5 वर्ष झाले असतील कमीत कमी.
हा.
तर हा एक फ्रॉक आहे, फ्रॉक स्टाईल ड्रेस. टॉप आहे, सिल्कचा कपडा आहे आणि इथे वरती याला अशी चेन आहे. चेन मी दिल्लीला सरोजिनी मार्केटमधून आणलेला आहे करीनासाठी, कधीच नाही घातला का? हा एक टॉप द्यायचा आहे हिला. जीन्स आहे, कार्गो पॅन्ट जी मी आणली आहे करीनासाठी, परंतु ती तिला झालीच नाही, म्हणजे तिने घातलेलीच नाही, कमरेमध्ये झाली नाही तिला.
कार्गोज आहे त्या. पण ती कमरीमध्ये नाही, थाईजला नाही झाली ती.
मग अच्छा, ही मम्मी मग ती दिल्लीवरूनच आणलेली आहे मी.
कमरेला बसते मला ती, थाईजच्या वरती येत नाही. हा.
ही पण मी दिल्लीवरूनच आणली आहे. तिचा एक ड्रेस आहे, तुम्ही बघू शकता.
7 वर्ष जुना. 8.
7 वर्ष जुना आहे, 5
दोनदा घातलाय.
दोनदा घातलाय.
मी बंटी दादाची एंगेजमेंटला घातलाय आणि बर्थडेला घातलाय, बाकी नाही घातला.
तर कुठून घेतलाय तुला आठवतं?
हा, एक स्वीट 16 करून शॉप होता ठाण्यालाच, नावपाड्यामध्ये.
बराच महागाचा होता हा.
हा.
I think हा 3000च्या आत,
नाही, एवढा नव्हता, 2500चा.
हा 2-2.5 हजारचा हा ड्रेस आहे. पोको ब्रँडचा आहे, शिमरी आहे आणि वरती याला इथे असं छान मस्त नेट आहे. तर हिने दोनदा किंवा तीनदा घातलेला आहे. 2-2.5 हजारचा ड्रेस.
हा.
छोटूस स्कर्ट पॅन्टालून मधून घेतलं होतं.
आता त्याची ते फिट होतं, पण त्याची स्टाईल नाही आहे, तर मी घालणार नाही.
अच्छा, मी घातलं असतं पण परत मला कमेंट येतील काय एवढं एवढं स्कर्ट घातलं. <laughs> नाही तर मला काही प्रॉब्लेम नाहीये घालायला.
हा पण नाही आवडला, याची स्टाईल नाही आहे.
अगेन हा लॉंग स्लीवचा टॉप ड्रेस आहे हा.
ड्रेस आहे मम्मा तो.
हा पण मी दिल्लीवरूनच आणला हिला आणि हिने कधीच नाही घातला आहे.
घातला, एकदा घातला फर्स्ट इयर मध्ये, पण त्याच्यानंतर कधीच नाही घातला, कारण की आता त्याचं फॅशन नाही आहे, त्याचं डिझाईन.
अच्छा
अगर तो प्लेन असला असता तर मी ठेवला असता, पण तो प्लेन पण नाही आहे ना.
अच्छा, तर एकदा घातलेला आहे हिने हा ड्रेस, तर हा पण हिला नाही ठेवायचा, म्हणजे द्यायचा आहे हा पण.
हा द्यायचा नाही, हा तुला आणला, मी घालत नाही.
माझा जंपसूट आहे आणि हा करीनाकडे होता, मी दिला होता म्हणजे जबरदस्ती की घाल बुवा तू, नाही का घालतात मुली, पण नाही घातला तिने. तो ॲज it is return आलाय माझ्याकडे.
कारण की मम्मीला वाटतं की आजकालच्या मुली घालता, पण असे नाही घालत, ते खूप मॉडर्न फॅशनेबल कपडे घालता.
अच्छा, हा पण अगेन ड्रेस आहे, फ्रॉक स्टाईल ड्रेस आहे. याला मध्ये इथे डोरी होती अशी आणि ती डोरी हरवली आहे.
ती दोरी नाही माझ्याकडे आता.
इवन मी सुद्धा हा घातलाय, आठवतं? हिच्याकडे बऱ्याच वर्षापासून आहे, पण अगेन तिने एकदा घातलाय, एक दोन वेळेस घातलाय असं तिचं म्हणणं आहे. म्हणजे जेही कपडे तिने द्यायला काढले, कारण की ते तिला आवडतच नाही आणि तिने ते जास्त वापरलेच नाही आणि म्हणूनच तिने तो देण्याचा निर्णय घेतलाय. ही बघा, ही कुर्ती ही मी स्ट्रीट शॉपिंग मधून घेतली असेल कुठून तरी. तर आता ती गोळा झालेली आहे खूप, पण मला वाटतं हिला आपण प्रेस बीस करून दिलं तर चांगले देतील ते दाम.
हा ठीक आहे ना, आपण
तर ही बघा, ही एक कुर्ती आहे. तर प्रेस वगैरे करू म्हणजे निदान. हा ड्रेस तुम्ही बघू शकता किती क्यूट आहे, फ्रॉक स्टाईल. तर कधीच नाही घातलाय.
कधीच नाही घातलाय.
याला इथे एक कप आहे आणि करीनाचं म्हणणं ते कप चांगले नाही वाटत चेस्टवर इथे, तर तिने कधीच नाही घातलाय. आणि हा मी बँड्रावरून 500चा घेतलाय, पण खूप छान आहे, खूप क्यूट आहे. हा ड्रेस जेव्हा मी घेतला तेव्हा मी विचार केला होता की करीना आणि मी अजून एक दोन आहे ना असे की कधीतरी
ते पण याच्यातच येते.
गोव्याला जाऊ आणि मायलेकी घालू मस्त बागडू पाण्यामध्ये.
कधी गेलो गोव्याला आपण?
पण ती काही वेळ येऊ नाही राहिली, लवकरच येईल.
हा दादूनी आणलाय.
होप सो. हा एक ड्रेस आहे जो हिच्या भावाने म्हणजे मावशीच्या मुलाने हिच्यासाठी आणला होता, गोव्यावरूनच आणला होता I think.
हो,
तर गोवा वाईब आहे पूर्ण त्या ड्रेसच्या आणि छान ड्रेस आहे, मला तर खूप आवडतो. मी जर करीनासारखी बारीक असते तर मी खरंच म्हणजे वरती स्लीव श्रग वगैरे घालून खरंच घातले असते, पण तो मला फिट होणार नाही, नाहीतर मला हा आधीचा मी खरोखर घातले असते. सेम तसाच फ्रॉक स्टाईल ड्रेस, तो पण तिने मला नाही वाटत कधी घातला असेल, एक दोनदा घातलेला आहे.
एक दोनदा घातलाय.
हे बघा, हे टी शर्ट हे पॅन्टलून्स मध्ये घेतलेलं आहे आणि हे पण हिला आवडत नाही. आता याच्यात न आवडण्यासारखं काही मला तर नाही दिसत आहे.
मी सांगते गाईज, मला आजकालचं थोडं फॅशन सेन्स आणि ड्रेसिंग सेन्स बदलला असेल, त्याच्यामुळे तो आता टाईट फिट आहे, तो नॉर्मली फिट होतो. मला फिट टी शर्ट जेवढे आवडत नाही, मोर दॅन खूप लोक आजकाल प्रिफर करतात ओव्हर साईज घालायचं.
आता हा एक टी शर्ट आहे, हा मला माझ्या एका मैत्रिणीने घेतला होता, पण मग मी तो करीनाला दिला होता, तर तोही तिने आणलाय. हा नाही तर वापरलाय, हा करीनाला आवडायचा, म्हणजे घरात वगैरे घालायची ती, बाहेर नाही. हा एक टी शर्ट आहे, हिने FC रोडला तिने
तो यूज नाही केला मी एवढा, मला वाटलं थोडा मोठा होईल पण तो छोटा झाला.
पॅन्ट आहे करीनाची, ही एक पॅन्ट आहे, इलेस्टिक आहे तिचं कमरेला, ती पण तिने कधी घातलीच नाहीये.
ती घातलीच नाही एवढी.
ही पण एक डेनिम आहे, ही हिची जीन्स आहे, जीन्सची पॅन्ट ती पण द्यायची आहे तिला,
कारण की आजकाल स्किनी जीन्सचा जमाना नाही आहे, तर मी सगळ्या स्किनी जीन्स आणल्या आणि मी सगळ्या देणार आहे.
ही अजून एक ब्लॅक स्किनी जीन्स. तिचं जसं म्हणणं स्किनी जीन्सची आता फॅशन नाही आहे आणि म्हणून ही नाही घालणार.
खूपच.
बेअरची, ली कूपर ब्रँडची अशा ह्या पॅन्ट आहेत ज्या की बऱ्यापैकी कॉस्टली असतात, बऱ्याच महागड्या असतात, त्या ब्रँडच्या आहे.
ही तर जिंजरची आहे.
ही जिंजर ब्रँडची आहे ही डेनिम. पण जसं आता करीनाचं म्हणणं, अरे हिला
हिचा अगर चांगला प्राइस नाही भेटला मग नाही देणार, मग मी घेऊन घेईन.
फॅशनमध्ये नाही आहे म्हणून आता ह्या सगळ्या चालल्या आहे बिचाऱ्या. पॅन्ट आहे, मीच आणलेली आहे. आणि पाऊस सुरू झाला, पाऊस सुरू झाला की कपडे ओले होता की काय ते टेन्शन येतं सगळ्यात जास्त मला.
हा, मी तेच बघितलं. ती फेकायची.
करीनाला मी ही बँड्रावरूनच आणलेली होती. खूप छान कलर प्रिंट होतं तिच्यावर, जे वापरून वापरून
टाय डाय होतं, बाय टाय वापरलीच नाही मम्मा मी ती. ती वॉश ऑफ होत होत निघून गेलं, मी वापरलीच नाही.
ऑरेंजचं होतं ते. अच्छा, ही एक पॅन्ट आहे,
ही आणली होती तू थायलंडहून,
थायलंडवरून आणली होती. आणि
पण मला त्याचं मटेरियल माहिती काय लक्षात आणतो, कर्टन.
काय हिला कर्टन सारखी वाटली आणि हिने कधी घातली नाही ती.
एक दोनदा घातली मी,
ही व्हाईट पॅन्ट आहे, पण बरेच डाग आहे हिला, अशी डागळलेली, तो पण मी घेणार.
पण मी घातलीच नाहीये ती.
पण मग ते म्हणणार नाही ना असं की तुम्ही नाही घातली. बघ दिसतंय का डाग?
हा, ते कपाटात, लोखंडी कपाट आहे ना.
कपाटाचा गंज काय म्हणतात त्याला, जंग लग गया है इसको, तो पता नहीं लेंगे की नहीं, बट ये एक है.
हम्म.
और आता हे कपडे मी एका बॅगमध्ये भरते आणि बघू चांगल्या प्राइस दिल्या तर ठीक. ॲटलिस्ट मी तर काही जास्त एक्सपेक्ट नाही करत. आता हिला वाटतंय 50%, पण मी तर असंच म्हणेल प्रत्येक कपड्याचे त्यांनी ॲटलिस्ट 200 रुपये जरी दिले तरी देऊन टाकू. आणि एकदमच 100 वगैरे असे मागितले तर मग नाही देणार, मग त्याच्यापेक्षा कोणाला तरी दिलेले परवडतील. जसं की तुम्हाला मी नेहमीच सांगते, दर सोमवारी मी वाचत असते शिवलीलामृत ग्रंथातील 11वा अध्याय, तो माझा वाचून झालेला आहे. आणि हे बघा माझ्या कपाळाला तर ही टिकली नाही आहे, हे कुंकू आहे. ॲक्च्युली मी 11वा अध्याय वाचायला बसायचं, देवाचं वाचायला बसायचं म्हणून कुंकू घेतलं बोटावर आणि मला सहज इच्छा झाली की असं लावू. तर माझ्या आयुष्यातला काही काळ म्हणजे एक असतं ना, आपण एखादी गोष्ट करायला लागलो की खूप दिवस तीच करत राहतो. तर एक असा एक ठराविक पिरियड होता जेव्हा मी ना उभ्या टिकल्या लावायची. उभी टिकली तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, अशीच असते. परंतु मी छोट्या साईजची नव्हती लावत, अशी खूप मोठ्या साईजच्या, म्हणजे इतकं पण नाही, हे जरा जास्तच मोठं झालं, पण बऱ्यापैकी मोठ्या साईजची मी उभी टिकली लावायची. तर मला ती आठवण झाली आणि मग मी ते कुंकू असं गोल न लावता, ॲक्च्युली मी म्हटलं होतं असं मस्त गोल लावू, परंतु मग मी असं उभं लावून घेतलं. तर माझं देवाचं वाचूनही झालेलं आहे, आरत्या वगैरे करून झालेल्या आहे. आता मी उपवास सोडते आणि मग ह्या लोकांसाठी जेवण बनवते.
तू 20 वर्ष मला हेल्प केली ना, म्हणजे तू नसते मग ते एकत्र निघतंय 11 महिन्याचं.
हा, मग मी नोकर नाही, प्रेमाने सांगितलं का करेलच.
हा, पण मी आज प्लीज बोलायला सुरू केलं ना आज.
हा, मग आज केलं ना, एवढं एक वीक पासून आली मी.
म्हणजे हा प्लीज म्हणेल का याला तुला काम सांगायचं असल्यावर?
हा, मला प्लीज.
हा, कारण की नोकर नाही, पाणी भरून आण, पाणी भरून फ्रीज मध्ये ठेव, हे नोकराचे काम असतात. मी कशाला करू? तो पण तर भरू शकतो ना पाणी.
नोकराचे कामं असतं का? फर्स्ट ऑफ ऑल तर याचं पाहिजे मला.
नाही, that is not the matter. मी माझा पार्ट करतोय, मग तू काही तर पार्ट कर.
What are you doing?
What is your part actually?
मी रोज pant shirt घालून काय नाचायला जातो का नाक्यावर?
I also want to know, Pratik, excuse me, I also want to know what is your part. तू साईटवर जातो, साईट सांभाळतो, तर मग घरी तुला ती सवय केव्हापासून लागली माहिती का याला हा वर्कशॉपवर जायचा?
हे बघ, हा दिवस इकडे बघा एक मिनिट, हा दिवसभर तिकडं असला आणि मग नुसतं लंचला आला, डिनरला आला आणि ब्रेकफास्टच्या आधी तेव्हा.
म्हणजे माझं काम नसेल बाहेर तर मी घरात येईल.
तू थकलेला असेल तर सर्व्हिस द्यायला काही नाही वाटत. बरोबर आहे म्हणणं तिचं.
हा, पण जेव्हा तू माझ्या बरोबर bed,
Kareena, I agree with you.
मग आता हा दिवसभर अगर माझ्यासारखा, मी पण तशी बेडवर पडली होती, हा पण पडला, मग मी कशाला करू ना?
मग डिनरला काय?
हां, म्हणजे हां, त्याला मला तेच सांगायचं आहे की तुम्ही बाहेर चालले तर दही घेऊन या.
हुसळ.
तू मुगाची घावण आणि दही खा आणि करीना कोरडी उसळ खाईल.
हुसळची.
तिला मी जरा स्पायसी आणि मीठ बीट टाकते. बिना मिठाची उसळ कशी खाल्ली आणि मला माहीत नाही त्यात मीठ किती कमी होतं प्रत्येक. म्हणजे मी ती बॉईल केली ना आणि पाणी काढलं तर मीठ.
अब तो आदत सी है मुझको ऐसे जीने में.
मी आता कुठं चालले?
आम्ही चाललो जरा फिरायला. साईटवर पण राऊंड मारायचं आहे मला. एक त्या इंजिनियरचा फोन आला होता आणि मी मेडोजला मी फिरून येऊ.
मग मी घर.
माझा एक मित्र पण आहे, त्याला भेटून घेईल मी.
त्याला साईटवर चक्कर मारायचं होतं. करीनाला बोर होत होतं, मग ती बोलली चल भैया मी पण येते तुझ्याबरोबर. तर करीना पण भैया त्याच्याबरोबर गेली. प्रशांतजी जेव्हा पावसाचे दिवस असताना तेव्हा आपल्या प्रशांतजींना टू व्हीलरवर जायला खूप मजा वाटते. इव्हन आम्ही नाशिकला राहायचो तेव्हा खूपदा खूप जोराचा पाऊस सुरू झाला आणि ते मला म्हणायचं की चल आपण पावसामध्ये टू व्हीलरवर, आणि आम्ही भिजायचो, खूप मजा यायची. मला पण आवडतं भिजायला, पण ते भिजण्यासाठी नाही गेले, काहीतरी कामानिमित्त गेले, पण टू व्हीलरवर गेले, कारण ते फोन नाही रिसीव्ह करत आहे. तर तेही बाहेर आहे. जेवण माझं करून झालं आणि आता हे 2-4 भांडे आहे, ती भांडी घासून घेते आणि मग जेवण बनवेल मी. गाईच प्रतीक करीना बाहेर गेले, प्रशांतजी आले, त्यांचं जेवण झालं, ते झोपले. मी म्हटलं चला खाली जाऊन वॉक करू. चेक केलं नाही बाहेर, खाली फिफ्थ फ्लोअरला जिथे स्विमिंग पूल आहे तिथे येऊन चेक करते तर पाऊस होतोय. बरं मी स्पोर्ट शूजही नाही घालून घेऊन आले बरोबर, नाही तर जिममध्ये जाऊन ट्रेडमिलवरही वॉक करू शकते एक तास. बघते आता मला ना खूप असं इथे काहीतरी अडकल्यासारखं हल्लीसारखं फील होतं आहे. त्याला ॲसिडिटी म्हणता की काय I don't know, पण मला सांगा तुमच्यापैकी कोणाला माहीत असेल तर. हैदराबादला जसं मी कॉरिडॉरमध्ये वॉक करायची, तर आता इथे कॉरिडॉरमध्ये हाफ अन आवर मी वॉक करते.
कारण की मी जसं म्हटलं, मला ना इथे काहीतरी अडकल्यासारखं वाटतं आणि एवढ्यामध्ये सारखं मला जेवण झालं की इथे काहीतरी अडकलं आहे असं वाटतं. बाय the way, ह्या कुंकू लावल्यावर मी एक शॉर्ट अपलोड केला होता. बऱ्याच मैत्रिणी म्हणे एवढा खतरनाक का लुक केला. जेव्हा मी हा टीका लावला ना, प्रतीक आणि करीना दोघं मला बोलले की वास्तवची गुंडी का झाली असं. तो मी उभा कुंकू लावायला गेले तो जास्तच लांब झाला, परंतु I think छान दिसतोय. आणि खूप सगळ्या मैत्रिणी बोलल्या पण त्या शॉर्टला की मी म्हटलं ना की इग्नोर करा लुक माझा, असं कुंकू लावलं आहे, तर बऱ्याच मैत्रिणींचं म्हणणं असंच होतं की छान दिसते, का इग्नोर करायचं. तर हे बघा ना, मला तर छानच वाटतंय. तर चला आता कॉरिडॉरमध्ये मी हाफ अन आवर, अर्धा तास कमीत कमी वॉक करून घेणार आहे. फ्लॅटचे दारं सगळे आहे जवळजवळ, कोणी पाहिलं तर काय म्हणेल. ॲक्च्युली मला खाली वॉक करायचं होतं, पण पाऊस चालू आहे यार, खूप गरजेचं आहे. अर्ली मॉर्निंग उठून जॉगिंग करू म्हणते, पण उठणंच होत नाही माझं, काय करू. आपले प्रशांतजी इतके बदमाश आहे ना. हे बघा, आपल्या दाराशेजारी अजून एक फ्लॅट आहे, परंतु तिथे कोणी राहत नाही. आणि आपले प्रशांतजी आहे ना एकदम असं दाराच्या पुढेच शूज काढणार, एकदम दाराच्या पुढेच. मग मी त्यांना एके दिवशी म्हटलं की हे खेटर आहे ना, असे दाराच्या पुढे नका काढत जाऊ, जरा साईडला काढा. तर ते आहे ना बाजूचे फ्लॅटमध्ये कोणीच राहत नाही, तर त्या दारासमोर काढता. इतके विचित्र आहे, म्हणजे त्यांना काही सांगायचं आहे धर्मणे. त्यांना मी रागवली पण की असं कशाला करता, दुसऱ्याच्या दारात कशाला शूज काढता. तर म्हणतात तिथे कोणी राहतं थोडी का, तिथे कोणी राहत नाही. आणि कारण काय सांगितलं की त्या दाराला हँडल आहे ना, ते पकडून बूट काढायला इझी होतं मला, असं कारण सांगितलं. तुम्हाला दाखवते मी. सांगा असे कोण शूज काढतं, कधी आल्या त्या घराचे ओनर, त्यांना काय वाटेल, त्यांना वाईटच वाटेल ना. तुम्हाला दाखवते दरवाजा. आणि हे बघा प्रशांतजींचे शूज, इथे कोणी राहत नाही, तो भाग वेगळा आहे. गाईज, हे भाऊ बहीण आलेले आहे. कुठे गेले होते बाय the way तुम्ही?
असंच.
आम्ही टवाळक्या मारायला गेलेलो.
काही खाल्लं का मग तुम्ही बाहेर?
नाही, टवाळक्या मारत होतो आम्ही.
गेडीला काय बोलला तू?
हे बघा, टवाळक्या मारून हे भाऊ बहीण आलेले आहे. बाय the way, माझा टीका गायब झाला आणि माझं स्किन केअर रात्रीचं करून झालं आहे. चेंज करेल मी झोपण्याआधी. आता यांना जरा जेवायला द्यायचं आहे. तर एका ताईंनी म्हटलं की तू शोलेच्या हिरोईनसारखी दिसते असं.
जरा जेवायला द्यायचे.
कोणी बोललं डाकू राणी, कोणी काय काय छान छान कमेंट तुम्ही केले मला टीका लावलेल्या शॉर्ट्सवर, तर thank you so much. आता शोलेमध्ये दोन हिरोईन होत्या, हेमा मालिनी आणि जया बच्चन.
बसंतीच बोलतील ना तुला, तुला काय जया बहादुरी बोलणार आहे?
हां, हेमा मालिनी म्हटल्या म्हणजे त्या ताई मला. तर वा, thank you so much. तुमचा दृष्टिकोन बघण्याचा छान आहे, म्हणून मी तुम्हाला हेमा मालिनीसारखे वाटले.
क्रेझी.
तर आजच्या व्हिडिओचा एंड आपण इथे करत आहोत. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ, आवडला का?
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे असेच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.
<laughs> Bye bye, good night, take care.